क्रमांक 3 हे आपलं काय झालं, अचूक असं उत्तर झालं. पुढचा प्रश्न दिलेला आहे 3145 अधिक 417 अधिक 2 लाख किती आहे हे 23 लाख आहे, 23,45,678. बघा या ठिकाणी मी वाचन कसं केलं, हे तीन अंक, तीन अंकांचा एक गट, पुढे स्वल्पविराम दिला, पुढे दोन अंकानंतर स्वल्पविराम दिला, म्हणजे ही संख्या काय झाली मग 23,45,678. आता आपण ज्यावेळेस आपल्याला बेरीज जरी या क्रमाने दिली असेल तरी पण आधी बेरीज करताना काय करायचं, जी मोठी संख्या आहे ती आधी आपण घ्यायची असते. म्हणजे आता या ठिकाणी संख्या लिहून घेऊ 23,45,678. त्यामध्ये दुसरी संख्या कोणती आहे, ही चार अंकी संख्या आहे 3145, 3145. नंतर ही तीन अंकी संख्या आहे 417. आपल्याला बेरीज करायची आहे, करा बरं याच्यात बेरीज पटकन. 7 5 12, 12 आणि 8 किती झाले 20. 2 आपण मनात धरला हातच्या, तो मनात ठेवायचा आहे. 4 अधिक 1 5, 7 5 12 आणि मनात धरलेला 2 हातच्या 12 आणि 2 14. 4 मनात एक घेतला म्हणजे किंवा इथे लिहून घेतला तरी चालणार आहे. 6 आणि 1 7, 7 आणि 4 11, 11 आणि 1 12, 5 आणि 3 8 आणि 1 9. हा 4 इथे आला, 3 आला, 2 आला. आता संख्येचं वाचन करा. 23,49,240. बघा बरं आहे का, 23,49,220 आहे, ही 140 आहे, इथे 240 आहे, 48 आहे, म्हणजे हे पण चालणार नाही. 23,49,240 म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं काय झालं, अचूक असं उत्तर झालं. बघा किती सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. काय दिलाय पुढचा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, काय संख्या 14,02,983 अधिक 349 अधिक 4,23,507 अशी संख्या दिलेली आहे. आपण उभी मांडणी करायची, तर उभी मांडणी करताना आपली मोठी संख्या आहे 14,02,983. आपण संख्या लिहून घेतली, त्याच्यामध्ये अधिक केलाय. आता इथे 349 ही संख्या लिहिली तरी चालणार आहे. बघा या ठिकाणी 349 किंवा ती संख्या तुम्ही नंतर लिहा तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त एकच काय आहे की तुम्ही एककाखाली एकक, दशकाखाली दशक अशा पद्धतीने लिहायची. पुढची संख्या किती अंकी आहे, 4,23,000. आता इथे काय होतं, 4,23,507.
बघा, हा एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष आणि दशलक्ष अशा पद्धतीने आपण एकाखाली एक ही संख्या लिहिली. ही 14 लाख होती, ही 4 लाख आहे. आता आपल्याला यांची बेरीज करायची आहे. सांगा बरं बेरीज. 9 आणि 7 किती झाले? 9 आणि 7 16, 16 आणि 3 किती? पटकन उत्तर द्यायचं आहे. 16 आणि 3 19, 1, 8 आणि 4 12, 12 आणि 1 13, 3 1 हच्चाला, 9 आणि 1 10, 10 आणि 8 18, 8 1 हच्चाला. इथे 2 आहे, इथे संख्या आहे का मधल्या याच्यात? नाही, खाली संख्या आहे. 2 आणि 3 5 आणि 1 6. हा 0 अधिक 2 2 झाले, 4 अधिक 4 8 झाले आणि हा 1 आला. म्हणजे संख्या काय झाली? 18,26,839 झालेली आहे. संख्या आहे का बरं? 18,26,839 पहिलंच उत्तर आहे 26,839. पुढे काय होतं? 18,26,829 नाही, 739, 18,00,025 आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. आपलं पर्यायी उत्तर कुठलं? 1 नंबरचा पर्याय हे आपलं पर्यायी उत्तर आपलं बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण प्रश्न सोडवला. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न वाचायचा आहे. प्रश्न कसा दिलाय? शाब्दिक दिलेला आहे. शब्दामध्ये आपल्याला शब्द दिले आहेत आणि आपल्याला अंक लिहायचे आहेत आणि त्यानंतर बेरीज करायची आहे. चला आता वाचूया बरं काय आहे. 29,019 आणि 32,989 यांची बेरीज किती येईल? 29,000 म्हणजे किती अंकी संख्या आहे? 29,000. हजार म्हणजे किती? एकावर 3 शून्य, बरोबर आहे. आणि हे 29, 29 गुणिले 1000 म्हणजे किती अंकी संख्या झाली? ही 5 अंकी संख्या झाली. 29,019 आहे, बरोबर आहे. 5 अंकी झाले की नाही? 29,019. अशा पद्धतीने आपण संख्या लिहून घेतली. आणि 32,989, 32,989. आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. 9 अधिक 9 18, 8 आणि 1 9 आणि 1 10, 9 आणि 1 10, 9 आणि 2 किती झाले? 11 आणि 1 12, 2 आणि 3 5 आणि 1 6, किती झाले? 62,008 आहे का उत्तर? या ठिकाणी इथे थोडंसं प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. 62,008 हे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक उत्तर आहे. इथे 2008 हे नाही, 62,007 नाही, 62,006 नाही, तर 62,008 हे आपलं अचूक असं उत्तर आहे.
आपण पुढचा प्रश्न बघूया काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न वाचायचा आहे. काय म्हटलंय? 9,87,654 आणि 45,002 यांची बेरीज किती? आता असा प्रश्न ज्यावेळेस आलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, आधी संख्या लिहून घ्यायची आहे. 9,87,000. आता